आषाढाचे चार आठवडे संबंध महारवाड्याला सुखाची पर्वणीच वाटे. दर मंगळवार, शुक्रवार यस्कर म्हार देवीच्या देवळात दोन-चार कळकाचे मोठे हार घेऊन देवीच्या देवळात बासाबरी करायचा. सगळे गावकरी देवीला निवद पंचपक्वान्नाचा घेऊन यायचे. तळलेला निवद, दही-भात, भजी, भाजी, कुरवड्या असे अनेक प्रकार त्यात असायचे. वटी भरण त्यात खण, बांगड्या असायच्या. दोन-तीन हार निवदानं अगदी गच्च भरायचे. एक-दोन हार नारळाचे कवचानं भरायचे. दिवस मावळल्यावर दोघा-चौघांनी ते हार चावडीत उतरवावे. डोकीवरल्या घोंगडीची खोळ खाली जमिनीवर अंथरावी. त्यावर निवदाचे ढीग निवडून दुसऱ्या घोंगडीवर हिस्स्याप्रमाणे वाटे घालावे. तोपर्यंत एकाने महारवाड्यात आरोळी ठोकायची, "अरं या रे, या बायका पोरांनो, आपापलं निवदाचं वाटं घेऊन जा माणसांनो." मग काय, घरातल्या सगळ्या माणसांची अगदी झिंबड उडायची. एका एका घरातील सात-सात, आठ-आठ आई पोरं उघडी भोंगळी शेंबूड गाळीत चावडीच्या वाटेनं पळत सुटायची. घोंगडीच्या भोवताली सगळ्यांचा गराडा पडायचा. आखाडात पावसाची रिपरिप चालू असायची. सगळ्यांचे पाय चिखलानी लडबडलेले असायचे. सगळी चावडी चिखलानी भरायची. त्यातच ते निवद कारभाऱ्यांनी वाट घातल्यावर ज्याचं त्यानं हिस्स्याप्रमाणे उचलावे. तोपर्यंत पोरांची पदरात पडलेल्या वाटलावर झिम्मेळा झिम्मड. घरी येईपर्यंत निम्मं अर्धं होत असं. नाही म्हणाय सात सवासणीच चुपचाप टकमक बघत राहायच्या. मग त्या सासूच्या ध्यानात आलंच तर त्यातला निवदाचा तुकडा तिच्यापुढे टाकून म्हणावं, "खा, पोरांच्या घासाकडं सारखी बघत बसली आहेस. त्याच्या नरड्यात घास तरी उतरू देत जा. माझ्या पोराला तुला घासपीस बी लागायचा हाय का तुला काय सासरवासणीचा आकार?" हे तीन आठवडे संपेपर्यंत अमावास्येचा दिवस जवळ येऊ लागे. तशा माणसांच्या भावना अर्धांतरी तरंगत असत आणि लोक निराळ्याच भावनेतून वावरत असत. अमावास्या म्हणजे आईची रेडजत्रा. जत्रा म्हणजे म्हारांना मिळालेलं जणू इंद्राचं राज्य. कोंबड्यांनी बांग दिल्यापासून शहाण्या सुरत्या म्हारांची नुसती धावपळ. गडी माणसांची उठून पहाटेच ओढ्याला जाऊन आंघोळी कराव्यात. तिकडून येता येता ओढ्यातील लाल पांढऱ्या रंगाच्या कण्हेरीच्या फुलांचे कवळेचे कावळे आणून चावडीच्या कोपऱ्यात टाकावे. घरी आल्यावर निसणावर गंध उधळून कपाळाला गंध टिळा लावावा. चावडी बायकांनी आदल्या रात्रीच सारवासारव व्हावी. तोपर्यंत तरणीताठी पोरंही ओढ्याला आंघोळ करून आलेली असत. मग कारभाऱ्यांनी पोरांना काम वाटून द्यावेत. "अरं तो दादूचा श्रीरंग, रंबा, गुणीचा सद्या, आबाचा राण्या ह्याला घेऊन या रं पोरांनो. तुम्हाला तो रेडा ऐकायचा होय? ती तारवट गडी हाईत. यांच्यानीच तो रेडा वाटल." मग पोरांनी कारभाऱ्याच्या सांगावा सांगून घरातून सांगितलेली माणसं गोळा करून चावडीत आणावीत. त्यांनाही मोठ्या तंबात घेऊन म्हणावं, "अरं या की, तुमच्या बगर ही कामं वाटणार नाहीत कुणाला. चला तो कचरा घ्या, रेड्याला बेसन घालून वाड्यावरून धुवून आणा. तवर राणाबाला सांगतो, येशा मंगाच्या सुनला सवासीण म्हणून हया सांगतो. काळूला कुकू लावा म्हणून सीतावैनी, पोडाय काकू, गुणाय काकू तुम्हीही जवारी मापून घरघरी भरडायला लावा. अन म्हणावं, कन्या चांगल्या बारीक व्हायला पाहिजेत्या, नाही.
एकाएकीच्या झिंजीला कांदं बांधू कांदं. गुणाई काकू, कोंडाई काकू, तुम्ही ही लाल मिरची बारीक कुटा. पांजी बेस व्हायला पाहिजे. कामं करू नका, पांजी नुसती लखीकत लागाय पाहिजे. गावगावची पावणं, सोयरं धायरं जत्रला येणार आहेत. बायकांनी बुरखा मारून म्हणावं, कारभारी आम्ही गरतीन हाय. गरतीन पावसाच्या सात पिढीनं खाल्लं नसतं बरबटा गत बरबटा. भांग करून कपाळाला कपाळभर कुंकाचा टिळा लावून खाली हळदीची बोटं ओढूनच देवाच्या कामाला लागायचे. कळत चेकळत कणा भरडाव्यात, मिरची कुटावी, सगळी तयारी अगदी जिथल्या तिथं करून ठेवावी. तोपर्यंत पोरांनी रेडा भादरून ओढ्याला नेऊन धुवून आणावा. रेड्याच्या नाकात दोन्ही बाजूला वेसणी घातलेल्या असत. मग रेडा धुवून आणल्यावर चावडीच्या लोखंडी कडीला दोन्ही बाजूनी बांधून टाकावा. कुणी रेड्याला तेल चोळावं, कुणी त्याच्या शिंगांना ताव लावावी, कुणी शिंगात लिंब खोचावी. मांगीन सवासिनीन येऊन रेड्याला मणाचं कुंकू लावावं. त्याच्या पायावर पाणी ओतून त्याची पूजा करावी. शिजलेल्या कणात भांग मिसळून रेड्याला चारावं. त्याच्या गळ्यात लाल कण्हेरीच्या फुलांचा माला घालाव्या. इकडं मांगीन सवाष्णीला आंघोळ घालून हिरवं लुगडं चोळी नेसवावी. तिच्या अंगाला हळद लावावी. कपाळाला कुंकवाचा मळवट भरावा. ओटी भरावी. तांब्यावर नारळ ठेवून तो तिच्या डोक्यावर द्यायची तयारी करावी. 2 वाजेपर्यंत रेड्याला अगदी बेहोश करावं. पाटील सवाष्णीचं लुगडं चोळी घेत. इकडं जत्रेची पूर्ण तयारी झाल्यावर मांगाला उघडं घेऊन गावात दवंडी कुटायला सांगत. गावातील लहान थोर मंडळींनो ऐका, पाटलाच्या हुकमावरून सांगण्यात येते की रेड जत्रा गावातनं फिरणार आहे. तेव्हा सगळ्या गावांनी आपापल्या घरादाराच्या कड्या लावून घरात बसावं. मग गाव लगेच कड्या घालून घरात बसे. गावचं कुत्रंही बाहेर दिसत नसे. गाव अगदी ओसाड पडल्यासारखा भासे. इकडे जत्रेची सगळी तयारी चाललेली असे. आंबील घुंगऱ्याचं मडकं एका गड्याजवळ, लिंबाचा हारा एका गड्याजवळ, लिंबाचा डहाळा आणि गोमंतराचं गाडगं एका गड्याजवळ. मांगीन सवाष्णीला कण्हेरीच्या फुलाचा हार घातलेला, केस मोकळं, हिरवं लुगडं चोळी, कपाळ हळदी कुंकाने भरलेलं, डोकीवर कळसा असा मांगणीचा रुबाब. पाटलाचा जरीचा फेटा, हातात तलवार. गावातली सर्व मंडळी पाटलाबरोबर देवीच्या देवळात येत. सकाळी जमल्यावर रेड्याच्या नाकात दोन दोन वेसणी ओवून एक एक वेसणीला चार चार पेहलवान ठेवत. पुढं पाटील आणि गावातील गडी माणसं. मध्येच रेडा, त्याच्या मागे मांगीन सवासीण, तिलाही धराय दोन गडी असत आणि सगळ्यांच्या मागं म्हारांचा थवा. अशी ही रेडं जत्रा भर उन्हात कोणी ना कुणा न बोलता गुपचूप चालत. मांगिणीच्या अंगात वारं भरलेलं असे. तिला दोन चार गड्यांनी धरलेली. रेडा एकदम बेहोश असे. रेड्याचे डोळे लालबुंद होत. रेड्याच्या मांडीवर पाटलाने तलवारीच्या जखमा केलेल्या. त्यातून भळाभळा रक्त वाहत असे. मग तर रेड्याच्या डोळ्यातून रक्त सांडते असा भास होई. न वाजता गाजता गुपचूप रेडा गावातून फिरून देवीच्या देवळासमोर उभा करे. इकडे गावही दार उघडून बघायला येत. पाटलाने तलवारीचे एका घावचे रेड्याचे शरीर धडावेगळं करायचे. रेडा धाडकन जमिनीवर पडे.
तलवार रक्ताने भरायची. मग पाटलाने त्या तलवारीचं रक्त घेऊन आधी देवीला रक्ताचा टिळा लावायचा आणि मग पाटलानं आपल्या कपाळाला रक्ताचा टिळा लावायचा. त्याच ठिकाणी दुसरं लहान रेडं उभं करून त्यावर भंडारा टाकत, म्हणजे पुढल्या वर्षी त्याची तयारी. हा कार्यक्रम झाला की गावातली माणसं भराभरा निघून जात. शिल्लक राहिले महार. देवीचं चांगभलं गाजवून रेडा सोलण्याची महारांची तयारी चालू. महारांनी आदल्या दिवशी सुऱ्या कुऱ्हाडी लावून ठेवलेल्या असत. त्या सुऱ्या हातात घेऊन महार अगदी रेड्यावर तुटून पडत. रेड्याची कातडी सोलल्यावर त्याच्या अवयवांचे सुटे भाग करायचे, चार खुरं काढून रेड्याच्या तोंडात द्यायचे आणि ते शिर देवीच्या पुढं ठेवायचे. त्यावर मोठा कणकीचा दिवा लावून रेड्याच्या मस्तकावर ठेवायचा. रेड्याचे डोळे बाहेर आलेले, जीभ हातभर निघालेली, दात इचकलेले. त्यात ही चार खुरं, वर मस्तकावर लाल ठणठणीत ज्योत. देवळातला तो लालबुंद प्रकाश. हा सीन बघून बघणारा हिवताप लागण्याची पाळी येई. देवीचा मुखवटा पितळीचा असे. त्या मुखवट्यावर मोठमोठाले डोळे, नाक लांबसडक, त्यात एवढी मोठी नथ, हिरवं लुगडं, हिरवी चोळी घातलेली, तेलाच्या दिव्याचा लाल प्रकाश त्या दिवसाची देवळातला महाभयंकर सीन असे. आणि तिथंच रेडा सोलून झाल्यावर मांस शिजून पाटीत टाकत. अर्ध्या अर्ध्या शेराचा एक एक रवा असे. अजूनही जरा मटणाचा तुकडा राहिला तर म्हणतात, एवढा मोठाला तुकडा काय रेडा जत्रा हाय होय? रेड्याचं काळीज मोठ्या पूर्वीच्या सुपड्याएवढं आणि हात मोठ्या हंड्याएवढा. ह्याळा म्हणजे दिल. द्राक्षाच्या घडासारखा बोका म्हणत. काळीज, बोका, हेळा या तिन्ही जिन्सा अशाच न कापता ठेवायच्या. मांगाने त्याच्या करता नवा दोर केलेला असे. काथ्याएवढ्या जाडीचा, 2-3 हात लांबीचा. मग ती दोरी त्या तिन्ही धडाला बांधायची. मांस शिजवण्याच्या हंड्यात सोडायची आणि वरचं दावं हंड्याच्या तोंडाला बांधायचं. ते शिजल्यावर अलगद दोर धरून उचलायचं आणि अखेचं अखं धड उखडून हंडीतून बाहेर काढायचं. तिकडे बायकांनी तोपर्यंत निवद केलेला असत. गव्हाची कणीक मळून बिनतेलाच्या पांढऱ्या रोट्या करायच्या. त्या रोट्यांच्या चवडीवर ते काळीज बोक्याचं धड ठेवायचं. याला सुटी रोटीचा निवद म्हणत. ही सुटी रोटी आधी आईच्या देवळात जाऊन दाखवत. निवद दाखवून चावडीत आल्यावर त्याचे बारीक बारीक तुकडे करत आणि ते सर्व लहान थोरांना प्रसाद म्हणून वाटत. तो आईचा प्रसाद म्हणून लहान मुलेही कपाळाला लावून खात. मोठमोठ्या दगडाच्या चुली करत. त्या ठणठणत्या जाळात एका चुलीवर रेडा शिजवत तर दुसरीवर कण्या शिजवत. मांस शिजल्यावर त्यात फक्त लाल मिरचीची कुटलेली भुकटी टाकून तपेली तपेली पाणी वाढवत. त्यालाच पांजी म्हणत आणि ती पांजी फारच छान झाली तर तिला लाकी म्हणत. मिरची टाकल्यावर त्यातली सगळी डली उपसून एका हऱ्यात ठेवत आणि फक्त पाणी तपेलीत ठेवत. मिरचीच्या पाण्याने तपेली गच्च भरून टाकत. मग सगळ्यांना बोलावून आणत. पहिली पंगत आलेल्या पाहुण्यांची. पाहुण्यांना आग्रह धरून करून जेवण वाढीत. पाहुणं पोट भरून जेवल्यावर मग गावकऱ्यांच्या पंगती बसत. पोरांची नुसती तारांबळ उडत असे. प्रत्येक पोराच्या हातात त्याच्या मोठ्या वाट्या, त्याला खोबा म्हणत. खोबं अन शिंपुऱ्या घेऊन पळताना पोरांना भुई थोडी होत असे. वाढताना पिपीभर पांजी, दोन मांसाचे तुकडे, बचकाभर कण्या असं वाटत चालायचं. कण्या अन पांजी एक एक गडी सहा सात पुतळ्या उताण्या करायचा तरी कमीच. अशी तर जेवणाची माणसं होती.
म्हारवडा मांगवडा मिळून 20-25 घरात रेडा खपवून टाकायचा आणि रात्रभर वाड्याला एरजारा घालायच्या आणि पुढच्या वर्षी रेडजत्रेसाठी अज्ञातवासात जीवन कंठायचं. शांत झोपलेली ही सगळी वस्ती सकाळी उठून आनंदाच्या जोशात रंगायची, कारण राहिलेलं देवीचं काम त्यांना आजही पार पडायचं असे. मग त्यातला एकदा शहाणा चावडीत येऊन गडबड गोंधळ करायचा. सकाळी सकाळी उठून चावडी पुन्हा लहान थोरांनी फुलून जाई. घरोघर पोतराज सजून चावडीवर गोळा होत. सनई सुरांचा ताफा वेळेवर हजर राही. देवासनी बायकांचा त्यात मोठा भरणा. आईचं कसं काय करायचं ते त्यांनाच माहीत. त्यातलं थोडंही चुकता कामा नये, नाहीतर देवीचा कोप व्हायचा. सनई सुराच्या ढोल दिमडीच्या तालात बायका गडी देहभान विसरून जात. देवीच्या पुढे सनई सूर दिमडीच्या तालावर पोतराज नाचू लागले की मग त्यातच बायका पोरींचा झिंज्या उडवून नाचण्याचा कार्यक्रम झाला. हे सनई सूरवाले वाजवून वाजवून दमायचे, पण बायका कसल्या वस्ताद. केस उडवत हाताच्या खुणाने त्यांना इशारा करीत. मग तो तसाही ऐकेना तर त्याच्यावर डोळे वटारून त्याला चल बजाव म्हणून वाजवायला सांगत. मग नाचता नाचता एक एक देवी गावाचं कोडं उलगडत असे. जळी थळी सात पाताळी एवढं वलांडून मी बालगोपालांच्या भेटीला आलिया. तुम्ही बोलावला म्हणशान मी आलिया. सुखाची हरकी या पांढरीवर देऊन जाणार आहे. माझं पोट भरलंय, समाधी झाली या, माझं भूतावळबी शांत झालं. तुमची भोळी भाळी भक्ती आम्हाला पोचली या, तेव्हा तुम्हाला माझा सुखाचा सुकून देते. हा आय पांढरीपुरताच माझा सकून आहे. अरे बाळकानो, रातीस मुठीला मोठ कुबाड आहे. त्या बाजूला पाऊस पाणी पडणार नाही, पीक पाणी येणार नाही, गुरंढोरं समधी मरत्याली. आई लेकराला वळखायची नाही आणि लेकरू आईला वळखायचं नाही. तरी बाळकानो, माझा हात तुमच्या पाठीवर फिरव. आईच येळच्या येळेला देत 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 जा. माझं भूतावळ उपाशी ठेवू नका. ती धाव म्हणताच धावत्या, ती पळ म्हणताच पळत्या. त्यांचं खात चुकलं तर घरावरनं खराटा फिरवत्याली. तरी बाळकानो, माझ्या वरणाला जागा आणि ही माझी सुखाची हरकी घेऊन शान आड्याव बांधा, इटाळ चांडाळाला जपा. चल गाडीवाना, मला जाऊ दे, माझी भाजी मला दे. मग गडबडीने कारभारीने तिच्या हातात लिंबाचा डहाळा द्यावा. तिने सत दाखवण्याकरता तो कराकरा चावून खावा. मग माणसांना तिच्या सतपणाची कल्पना यायची. आग बया, काय नुसता लिंबाचा पाला कराकरा चावून खातीया. आपल्यासारख्याला एक पानसुद्धा तोंडात धरावायचं नाही. हिचं होतंय कुठं? नाही तर दुसरीने किंकाळी फोडावी. तिनं पोतराजाशी भांडण सुरू करावं. अरे त्री गाडवाना त्री भाजी त्री गाडीवाना त्री भाजी त्री बहीण त्री इसरला त्री म्हणत्री खेळायत्री येईना त्री. तीन लांब घोळक्यानं एका बाजूला बैठक मारून रडत बसावं. मग पोतराजांनी झुमुक झुमुक नाचत तिच्याकडे जाऊन पिशवीतील भंडारा लावावा, कानात सनई वाजवावी आणि तिला हाताला धरून नाचणाऱ्या मेळात सोडावं. मध्येच तिसरीनं.
नाचून नाचून जीवाचा आकांत करावा. कारभाऱ्याने पळत जाऊन त्या आईची विनवणी करावी. अगं आई, सतई सतई, असं झाडाचा हाल करू नगस. आई की त्या झाडाने जास्तीच्या अंगाला हिसडे द्यावेत. अरे गाडीवाना, तू मला इसरलास? मी बरी जाणार नाही. माझा कोप तुला माहितीच आहे. मग माझं जमलेल्या माणसाच्या तोंडचं पाणी पळायला समजणारा कारभारी गयावया करून आईची मनधरणी करायचा. अगं या, आम्ही एवढी बागडी काळी डुईची माणसं, आम्हाला काय समजू हाय? सात समुद्रात तुझं राहणं आमच्यासाठी. आई तू ही वर आलीस, आमच्यावर पाघर घातलीस, आमचं चुकलं माकलं आम्ही पदूर पसरून माफी मागतो म्हणून तिच्या पायावर पागोटं ठेवावं आणि सगळ्यांनी पाया पडावं. झिंबड उठावी, अणाभागा घ्याव्यात, दयायाचना करावी, अंगावरून ओवाळून लिंब टाकावेत. मग कुठं आई ताळ्यावर येत असे. अरे बाळगोपाळांनो, तुमची चूक मी पोटात घेते, पण माझ्या भुताळाला लई तरास पडला, त्याचं खाजं त्याला द्या. कारभाऱ्याने म्हणावं, होय होय आई, तुझ्याच वचनात आम्ही हाय, पण तुझा सुखाचा सुकून आम्हाला पाहिजे. आय लेकरू मांडीवर चुकलं म्हणून काय मांडी कापून काढतात का? तरी आम्ही चुकलो तरी चुकी पदरात घे. आय म्हणती, चल गाडीवाना, कर पुढं हात, माझं सवारणं तुला देते, तू समद्या कोपऱ्याने फुकून टाक, तुझ्या पांढरीला काय बी नडायचं नाही. तोपर्यंत दुसऱ्याने जाऊन रेडा शिजवलेल्या चुलीतील मूठभर राख आणून तिच्या हातात द्यावी आणि ते सावरण मागं कारभाऱ्याच्या उंबरीतीनं टाकावं. आता मी निघाली म्हणून झटक्यात सावध झाल्यासारखं करावं. कुणाच्या दात खिळी बसायच्या, कुणाच्या दाताच्या मिठ्या सुटायच्या नाहीत, कोणी हातपाय वाकडं करावेत, अशा एक का दोन अनेक तऱ्हा करून दिवस जायचा. यातच सारा समाज लडबडून गेला होता. त्याची आणि बुद्धीची सर्व सवर्ण म्हणणाऱ्या समाजाने ओळखच होऊ दिली नाही. पिढ्यानपिढ्यांचे वाटोळं करून सगळ्या येणाऱ्या पिढ्या या समाजाने सडवून नासवून कुजवून टाकला तरी हिंदू धर्माला सत्यभावाने जे प्राणपलीकडे जपून त्यांची इमान इतबारे सेवा करणारे आणि कळेल ते रांगड्या भक्तीने महाराष्ट्राच्या जन्मभूमीची आम्हीच खरी लेकरं आणि या देशाचे वारस आहोत. आमची तुम्ही वाटेल त्या मार्गाने रेवडी उडवलीत. आम्ही सर्वस्व गमावलं, पण सत्य मात्र गमावलं नाही. आम्ही तुमच्या विरुद्ध चाललो नव्हतो ना? तुम्ही पूजाअर्चा केली तर आम्ही नमाज तर पडलो नाहीत ना? तुम्ही गाईला पूज्य मानलं तर आम्ही तिला अवहेलना तर केली नाही ना? आम्ही सगळ्या हिंदू धर्माच्या चालीरीती मनोभावाने जोपासल्या, मग तुमचा डोळा आमच्यावर का? तुमच्या घरात राहून तुमच्याशी पाण्याच्या घोटाला वैर करणारी, तुमच्या विरुद्ध दिशेने चालणारी, तुम्हाला प्रिय पण तुमची संस्कृती जपणारी, तुमची तळहातावर थुंकी झेलणारी इमानी रांगडी माणसं तुम्हाला अप्रिय का? तुम्ही सदैव आम्हाला बेईमान झालात तरी आम्ही आमच्या आईशी कधी बेईमान केली नाही. कोंड्याचा मांडा करून खात होतो, झोपडीला महान समजत होतो, 18 विश्व दारिद्र्याला सुवर्णाचं शिखर मानलं होतं. आम्ही स्वप्नात रंगत होतो, हवेत रंगत होतो आणि पुढच्या आशेच्या अंकुराची वाट बघत होतो. आम्ही सदैव स्वप्न महालात नांदायचो.